नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. बघा, आजचा विषय आहे TET CTET. TET आणि CTET पास होणं खरंच खूप अवघड आहे का, हा एक आजचा प्रश्न आहे. खरं म्हणजे TET आणि CTET पास होणं खूप सोपं आहे, फक्त आपल्या लोकांनी उगाच त्या परीक्षेचा बाऊ करून टाकलेला आहे. आणि ते कसं सोपं आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजावून सांगणार आहे. बघा, TETमध्ये विषय असतात 5. एक हिंदी किंवा त्याला इंग्रजी ऑब्लिक असतो, दुसरा Marathi, तिसरा मानसशास्त्र आणि चौथा गणित, पाचवा परिसर अभ्यास. बघा, ह्या विषयांचा, एवढ्या विषयांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. यातले काही विषय आपल्या चांगलेच ओळखीचे आहेत, जसं हिंदी, Marathi आणि गणित आणि परिसर अभ्यास. हा मानसशास्त्र थोडासा आपल्याला आपण D.Ed आणि B.Edच्या वेळेसच अभ्यास केलेला असतो याचा. तर यातला जो मानसशास्त्र हा जो विषय आहे, ह्या विषयासंदर्भात आपल्याला कोणतं पुस्तक वाचायला पाहिजे याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगेल. पण खरं म्हणजे हिंदी, Marathi आणि गणित आणि परिसर अभ्यास या सर्व विषयांसाठी आपल्याला फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्र शासनाचे पुस्तकं वाचायचे, 5वी, 6वी, 7वी, 8वीचे. ते कसे आणि ही परीक्षा पास होणं किती सोपं आहे हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही म्हणाल आता ही परीक्षा तुम्ही सांगताय आम्हाला किती सोपं आहे वगैरे, तुम्ही परीक्षा दिली का? हो, मी आता 2025ची दोन्ही पण पेपर दिलेले आहेत आणि अभ्यास तर खूप वेगळा केला आणि परीक्षेला पेपर वेगळा आला, त्यामुळे मी तुम्हाला माझ्या अनुभवातून हा सांगणार आहे. तर आपण बघूया की जो विषय आहे आपले हे Marathi, या मराठीमध्ये आपल्याला 25 मार्क मिळायला हवे आणि या हिंदीमध्ये आपल्याला 25 मार्क मिळायला हवे. आता तुम्ही म्हणाल की आता ही इंग्रजी का घेत नाही सर तुम्ही? हे बघा, इंग्रजी काही आपली मातृभाषा नाही आहे आणि आपल्याला TET फक्त पात्र व्हायचं आहे, मेरिटमध्ये यायचं नाही. आणि इंग्रजी या विषयाला खरं म्हणजे खूप वेळ लागतो, पेपर वाचायलाच आपल्याला अर्धा तास लागतो, तर सोडवणार कधी? त्यामुळे हिंदी आणि Marathi हे दोन विषय मी घेतलेले होते आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे तुम्ही पण हे दोन विषय घ्या, हे स्कोरिंग विषय आहे. तुम्ही साधा अभ्यास जरी केला तर 25-25 मार्क नक्की पडतात तुम्हाला, गॅरंटी. आता ह्या मराठीमध्ये आपल्याला 25 घ्यायचे आहेत आणि अभ्यास कोणता करायचा, तर आपण 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांच्या पुस्तकांमध्ये, मराठीच्या पुस्तकांमध्ये जे व्याकरण दिलेलं आहे तेच व्याकरण जशीच्या तसं पेपरला विचारलेलं असतं. आणि आपण अभ्यास कोणता करतो, MPSC लेवलचा. मला सांगा, MPSC लेवलचे पुस्तक जर आपण वाचले तर 2 महिन्यात मराठीचे विषयच होणार नाही, तर बाकीच्या विषयांना वेळ मिळणारच नाही आपल्याला. म्हणून सोपी परीक्षा आहे ही, फक्त त्याचा बाऊ झालेला आहे. Marathi विषयाचा जर तुम्हाला चांगले मार्क घ्यायचे असतील, 25 मार्क घ्यायचे असतील, तर 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांची Marathi पुस्तकांचं आपण वाचन करायला हवं, विशेष करून व्याकरणाचं. आता हिंदीचंही तसंच आहे, 5वी 6वी 7वी 8वीच्या हिंदीच्या व्याकरणाचा अभ्यास पुस्तकातून करायचा आहे आपल्याला, आपल्या शालेय पुस्तकातून 25 मार्क 100% मिळून जातात. आता दुसरा आहे इंग्रजी. इंग्रजी विषय तुम्ही घेऊ नका आणि मी त्याबद्दल तुम्हाला घ्यायला सांगणार पण नाही, माहिती माझ्याकडे एवढी जास्त पण नाही आहे. पुढचा विषय आहे गणित. आता गणित हा विषय 5वी 6वी 7वी 8वी या वर्गाचं 5 ते 8चं गणित तुम्हाला फक्त घ्यायचं आहे, दुसरं कोणतंच गणित वाचायचं काम नाही. या गणिताचा तुम्ही एवढा जर अभ्यास केला तर सहजच तुम्हाला 20 मार्क मिळून जातात. पण आपल्याला गणितात 20 मार्क घ्यायचे नाही, पडले तर घ्यायचे, पण कमीत कमी आपल्याला गणितात किती मार्क पाहिजे, फक्त आणि फक्त 10. आणि दुसरा पुढचा विषय आपला परिसर अभ्यास. परिसर अभ्याससाठी तुम्हाला 5वी 6वी 7वी आणि 8वी पर्यंतचे ई भू ना आणि विज्ञान वाचायचं आहे. फक्त नजरेखालून काढा, पाठ करत बसू नका, कारण एकदा जर आपल्या नजरेखालून हे गेलं तर तुम्हाला परीक्षेत गेल्यानंतर बरोबर आठवणार. एक दोन वेळेस नजरेखालून हे घालायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी मार्क मिळायला पाहिजे 15. किती? 15. कारण हे 15 आपण सहज घेऊ शकतो. कोणताही व्यक्ती एकदा जर वाचलं तर 100% त्या व्यक्तीला कमीत कमी 15 मार्क मिळतात. पण मला असं वाटतं याच्यामध्ये सर्वांना 20 पर्यंत मार्क मिळायला पाहिजे. आता राहिला आपला मानसशास्त्र विषय. मानसशास्त्र विषय असा आहे, आपण एकदा D.Ed B.Ed तर अभ्यास केलेला आहे, तर ह्या विषयाचा आपल्याला नवीन D.Ed पुस्तक वाचायचं आपल्याला. कोणतं पुस्तक? नवीन D.Ed. जुनं D.Ed नाही. जुन्या D.Ed आणि नवीन D.Ed पुस्तकामध्ये आता खूप बदल झालेला आहे. परीक्षेचे जे प्रश्न आहेत हे आता नवीन D.Ed पुस्तकावर आधारित आहेत. त्यामुळे नवीन D.Ed पुस्तक हे 1 ते 2 वेळा आपण वाचायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे. लक्षात शास्त्रज्ञांची नावं लक्षात ठेवायची गरज नाही. 1-2 प्रश्न त्यांच्यावर येतात आणि तेवढ्यासाठी आपण डोक्याला एवढा ताण देतो की ह्या बाकीच्या विषयांना आपल्याला वेळ द्यायला पुरतच नाही. बघा, तर बघा आता पुढे, तर आपल्याला ह्या सर्व विषयांचा हिंदी प्लस Marathi, मी इंग्रजी घेत नाही, मुद्दाम घेत नाही, कारण आपल्या इंग्रजी विषय TET घ्यायचाच नाही, बिलकुल घ्यायचा नाही. वेळ खाऊ विषय आहे आणि खूप वेळ लागणार आणि तुमचा कॉन्फिडन्स पण कमी होणार. तिसरा विषय आपला मानसशास्त्र, चौथा विषय आपला गणित आणि पाचवा विषय आपला परिसर अभ्यास. आता बघा याच्यामध्ये आपल्याला 25 मार्क घ्यायचे आहेत, याच्यामध्ये 25 घ्यायचे आहेत. मानसशास्त्रामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त 15 मार्क घ्यायचे आहेत, सहज पडतात. एकदा दोनदा रिव्हिजन केले तर 15पेक्षा जास्तही मिळतील. गणितामध्ये आपल्याला फक्त 10 मार्क घ्यायचे आहेत, कारण सर्वच लोकांना गणित विषय आवडत नाही किंवा काहींना आवडत पण असेल आणि काहींना तो फार कठीण पण जात असेल. त्यामुळे आपण गणितात कमीत कमी 10 मार्क घेतले आणि परिसर अभ्यासमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त 15 मार्क घ्यायचे. यांची जर आपण बेरीज केली तर ती 90 येते, कमीत कमी 90 मार्क. आणि 90 मार्काला आपली पासिंग आहे. ओपन साईट मी पकडतोय, जर कॅटेगरी असेल तर आपल्याला 83 मार्क असले तर भरपूर झाले. बघा, मराठीमध्ये 25 सहज पडतात, हिंदीमध्ये सुद्धा 25 सहज पडतात, मानसशास्त्रात 15 सहज पडतात. अभ्यास करा किंवा नका करू, अभ्यास जर केला तर तुम्हाला 16-17 मार्क, 20 मार्क 100% मिळू शकतात. आणि गणितामध्ये तुम्हाला अभ्यास जर केला तुम्ही 8-10 दिवस तर याच्यामध्ये सहज 19 ते 20 मार्क मिळतात. पण आपल्याला पाहिजे किती, फक्त 10. आणि परिसर अभ्यास आत्ताच तुम्हाला बिना अभ्यास करता तुम्हाला 15 मार्क मिळतात आणि अभ्यास केल्यावर तुम्हाला 20 मार्क मिळतील. म्हणजे साहजिकच तुम्ही 90+ मार्क घेणार आहात. एवढं सोपं आहे. फक्त काय झालं, याचा झाला आहे बाऊ, बाऊ झालाय, खूप अवघड आहे, कारण 4 ते 5% निकाल लागतो फक्त. आता 4 ते 5% निकाल का लागतो? आता मी ह्या वर्षी 2024-25 मध्ये परीक्षेला गेलो, 25-26 मध्ये, आणि तिथे गेल्यानंतर बघितलं की परीक्षार्थी जे आलेले होते त्यांच्यासोबत चर्चा केली तर त्यातले मला 99% असे भेटले की सर आम्ही बिलकुल वाचलेलं नाही, सहज आलो फॉर्म भरला म्हणून बघू परीक्षा दिल्यावर काय होतं काय नाही, असे लोक असतात. मला सांगा 99% लोक जर असे असले आणि त्यातलं फक्त 1% लोक समजा अभ्यास करतात, कसा अभ्यास करतात आपण सांगितल्याप्रमाणे, तर साहजिकच आहे 3 ते 4% निकाल लागणं. फक्त आपल्याला थोडंसं वाचून जायचं आहे, वाचून जर गेलो तर तुम्हाला सांगतो 100% तुम्ही पास होणार आहात. एवढा अवघड पेपर नाही, MPSC सारखा अवघड पेपर नाही आहे आणि एवढा ज्याचा अभ्यास पण नाही. आपण जे 5वी 6वी 7वी 8वीला जे शिकवतो तेच व्याकरण, तेच गणित, फक्त मानसशास्त्र नाही आहे, तोच परिसर अभ्यास, तेच तेच विचारलेला आहे. कोणतंच ट्युशन लावायची गरज नाही, क्लास लावायची गरज नाही, काहीच नाही. याचा बाऊ झालेला आहे फक्त. आणि ह्या बाऊमुळं काय होतंय, सगळे लोक घाबरून गेले आणि सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला प्रत्येक विषयाचा फक्त बेसिक अभ्यास करायचा आहे. बेसिक, फक्त बेसिक, डिटेलमध्ये जायचं नाही आहे. खूप डिटेलमध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला परीक्षेला गेल्यावर कळन की मी उगाच जास्त टाइमपास केलेला आहे. ठीक आहे, अभ्यास डिटेलमध्ये करणं चांगली गोष्ट आहे, पण आपल्याकडे वेळ तर पाहिजे ना. एवढा वेळ कमी असल्यामुळे मी सर्वांना सांगतो की फक्त फक्त वरच्या वर 5वी 6वी 7वीच्या 8वीच्या विद्यार्थ्यांना जे प्रश्न येतील परीक्षेला अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेला आलेले असतात, बस तेवढाच अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही सहज परीक्षा पास होऊन जाल, सांगतो तुम्हाला मी. तर अशा प्रकारे आपण TET आणि CTETचं आज तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. खरंच खूप अवघड बिलकुल नाही आहे, सोपं आहे, सगळं सोपं सोपं असतं, फक्त त्याचा बाऊ केलेला असतो. काही ट्युशनवाल्यांनी यूट्यूबवाल्यांनी त्याचा बाऊ करून तुम्हाला भीती घाललेली असते मनामध्ये आणि खूपच अवघड परीक्षा असते काय, त्यांचं त्याच्यामागे काही वेगळा हेतू असू शकतो, ट्युशन लावणं वगैरे, पैसे वगैरे कमवणं असू शकतो. पण मी तुम्हाला माझ्या अनुभवातून सांगतो, फार सोपा पेपर असतो, काहीच अवघड नसतो. जो अभ्यास करून नाही गेला तर तो काय म्हणणार आहे, पेपर कसा आहे, अवघड आहे. एक सोपा प्रश्न असतो आणि त्याला तो येत नसल्यामुळे तो अवघडच म्हणणार आहे त्याला. पण तुम्ही सहज, मी तुम्हाला सांगतो, व्याकरण वाचून जा फक्त, 5वी 6वी 7वी 8वी हे गणित वाचून जा, तिथलं अभ्यास करा थोडासा, परिसर अभ्यास वाचा, Marathi वाचा, तुम्ही सहज सहजमध्ये 90+ मार्क घेणार तुम्ही सहज. तर तुम्हाला असंच पुढील नॉलेज जर पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओला लाईक पण करू शकता. याच्यानंतर आपण Marathi या विषयाचा अभ्यासक्रम आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहोत प्रत्येक प्रश्न वाईज. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.